दे तिच्याकडं पटकून घ्यायचं ते चाललं त्या ह्याच्यात.
तर बघा परशाची सख्खी बहीण
घ्या घ्या घ्या,
आता नुसते ववाळात कुंकू राहू द्या लावायचा.
त्याला ववाळायला लागली. पुन्हा त्याची मेहुणी म्हणजे आपल्या मराठाची फेवरेट जानू आत्तीला ववाळायला लागली.
पटा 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 घ्या.
परशा दुनियाचा खुश आहे, त्याला काय करावं काय करावं काय आणि कसं करावं, काय म्हणावं काय बोलावं काय सांगावं काय ऐकावं त्याला कळा नाही.
काय करावं, कपडे आणलेले दाखव कुमार.
त्याच्या भावना त्याच्या भावना डायरेक्ट केंद्रावर गेल्यात.
सँडल घातली का नाही? नाही.
नवा ड्रेस घातला, नवी पॅन्ट घातली, नवा चप्पल घातला, त्याला त्याला काहीच करावं ते कळणार
सँडल घाला आता. डोक्यातून तरी काय काढायलास?
Happy birthday.
झालं त्याला. बघा बघा, हा बघा नाना आले बघा या ठिकाणी नाना आलेले आहेत.
Thank you.
तुमचा गॉगल कुठे गेला?
Happy birthday.
कुठे हाय? तिकडे माझा मोबाईल तिकडं.
गॉगल
अंकल एक रसगुल्ला
अरे आमचं
का ग
चालू का त्याला?
हा चाल
आमचं डुक्कर झोपलं का?
हा रसगुल्ला सरक
काय डुक्कर
झोपलं
हलकटे भिकारे.
झोपलंय?
हम्म, ए काय ग
बाई, रसगुल्ल्यासाठी भांडणं ह्यांची.
ना इकडं
रसगुले रसगुले फेकून देईन ना आली तिकडं.
ए
बदकून बदकून फेकून द्यावी लागते तवा कळतं
हा
काय मागे
ह्यांना.
बाबा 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 हे
सगळ्यांना
बघा
हे का आणलंय?
खायचं
बघा की
आईला खायचं नाही म्हणून आईचं लागलं बघा आता हे व्हायला, पोट दुखायला.
पोट दुखायला.
त्याला चारायचंय ग म्हणून मला करायला लागलं.
इतकं इतकं नाही मी हरकत घरी खंडीचा मन जायना
कुठली?
काय तर मला
लांडीचं तुझ्यावारी.
अय दाद्या कुठलं
अगा माय त्याला घाव घातला रसगुल्ला. बा बो
हा
मामी कधी पटकन
हा बस.
चला मजा वाटायली बा.
हॅपी बर्थडे टू you.
हय हय
फुका की.
ए
Happy birthday to you.
Happy birthday to you.
अरे आमचं बाळ राहिलं रे झोपल्यालं.
Happy birthday to you. Happy
अय
Happy birthday dear.
birthday dear Kumar.
ए ह्याच्यावर टाकतील ती.
कसं काय मायला मी चारू का?
Happy birthday to
हा ती फुका की.
ए ए यार उडवा
you.
ए यार ते फुक्की
की,
काय काय
आणते ती फोडकी.
उडवा की म्हणलं ती.
इकडे इकडे बाबा इकडे उडव
आणते
हे ह्याच्यावर नको रा, असं
इकडे.
ती फोडकी.
वर इकडे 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 इकडे
हा
मला बी
इकडे वर.
तिकडं कर.
हा
काय तर
इसे कहते हे काय करते, काय म्हणतात?
अर्ध तुला चारू दे बाबा मला कुठं नाही का एवढं एवढं खायचं आणि माझ्यात काय.
कुठलं गुन्हे
ए मेणबत्त्या काढा मी.
हा जर हा
माय आमच्या नकुशीला कोणीतरी फुलं राहू दे रे बाबा खायला, कुणी खाऊ नका, मला फक्त कुमारला चारू द्या.
बघ
नको लवकर घे इथून. तो तिनं हाणलं तर फुल एक. अगा माया दुसरं बी हाणलं तिनं.
अगं थांब, मेणबत्ती काढू दे.
त्या बघ त्या बघ खाऊन दाखव एकदा.
ते बुकाय
हा इकडे इकडे बघून. हा
खाती खाती म्हणून तसं करायचं नसतं या.
हा खाऊ नका बस. ए उडू नको लय.
खाली टाकू नका.
आता काय लहान राहायला मोठ्या व्हायला आता
ए
नका शर्टाला लागल.
अरे आणि एक माणूस आपण आपल्या घरातला एक माणूस कुठं हुकलाय आणि
मोठं व्हायला त्यांना नियमाप्रमाणे राहत जा.
काय माहित
झोपलंय
कोण आहे?
झोपलंय झोपलंय.
अगा मा ज्युनियर सांगा. हो का झोपलाय हो का?
झोपलाय रे
अगा माय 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 माय
किती
लेकरू, काय करावं,
माय
कालवा केला असता.
किती कालवा केला असता त्याला उठवायचं ते झोप घातलं या, हाय का नाही?
माय हे काय
नाही त्याला लय आज केलं धिंगाणा.
एवढ्या मोठ्या बड्ड्यामध्ये लेकराला झोप घातलं या.
नाही का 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 तुम्हाला नाही का जमाना झोप घातलेलं?
आई नानाच्या पाया पडा उठा.
अगं नातूचा वाढदिवस आहे,
हा
मग हाय की.
बड्डे,
हो
हा शायरी म्हणू का?
मग जरा असं जरा धानकिक ना डणाक धानकिक ना डणाक की
ती करा ती तुम्हाला हवाला आहे मला नाही.
नाही एखादं नातावा नाताच्या ह्यानं एखादं
कुमार.
मी बसते तर इथं.
माझ्यावर उकाना घे.
शाळा शिका मोठं व्हा
ए राहू दे, फोडू नको फोडू नको ए बाबा ठू.
नोकऱ्या चाकऱ्या लागू द्या.
हा
ए, झोका उतर, जा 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 झोका उतर.
दाद्या
धन्यवाद. हो का हो का
दाद्या
हे बघ.
सर्व मंडळीनं माझा आहे का ही एक माझं नातरुंड आहे नातरुंड. हे बघा ही वाचून जगून वा वाचलेला आहे.
माझ्या नसत पडायच्या.
हे बघा ह्याचा हात बघा.
नाना
गबरा सांगू दे. ही माझा नातू ही कॅमेरा कॅमेरा मॅन होणार आहे.
पाय ए मामा सर सर
हे बघा ह्याचा हात बघा. हे बघा ही पुण्यामध्ये वरल्या चिटकलेल्या आहेत.
दोन बोट चिटकालेले आहेत.
वायर वायर चिटकलं.
असं जमा सर ह्याला हे बघा मायबाप सगळ्याला माझा आशीर्वाद आहे.
का आता कावळाच बहिणीला हाणत होता.
ह्या लेकराला पुढे घ्या. ह्या का ह्यानं काम करावं कसं जगावं कसं म्हणून ह्याला कॅमेरा मॅन करायचंय. आणि ह्याला पुढे ह्या का ह्याला कसं शेतीतलं काम कर ह्या का बघा. ह्या का ही वायरला चिटकलंय. ह्याचा नवा जन्म झालेला आहे या लेकराचा माझ्या नातरुंडाचा.
अगं रडायला
आणि
रडायला.
लागलाय नाना ती.
सगळेजण माझ्यावर मेहरबानी करा, माझा
घाबरू नको, रडायचं काय त्याला?
हा पण
उपकार करा आणि ह्याला तुम्ही सहकार्य करा ह्या लेकराला.
इतका कलाकार लेकरू आहे हे.
ह्या का ह्यानं कसं जगायचं हे तुम्ही सांगा.
नाना एक शब्द सतरा वेळेस किती
हा
हा
हो?
हा
हा पण इतका कलाकार लेकरू आहे.
लेकरू रडलं किती?
ए बाबा नसत पडायच्या मामीच्या.
बर
नाही सरकार राहू दे.
ए मामीच्या नसत पडायच्या. मी पडायच्या असतात तो मामीच्या मग
हा नसते रे पडू मामीच्या.
बर आता मंडळीनं माझ्या नातावाचा वाढदिवस आहे,
पडायच्या असतात.
अ, नाना थांबा, मी एक शायरी म्हणून दाखवलं आहे.
बर्थडे आहे. जम जमाय.
अ, थांबा नाना, तुमच्या काय रोजच असते धिंगाणा.
हा मला हा मला हे घ्यायचंय उकाना.
पुन्हा घ्या तुमच्या करा. हमारे मी शायरी म्हणून दाखवते. चाय में चीनी नहीं तो पीने में क्या मजा.
वा वा
क्या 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 क्या?
हा
चाय में चीनी नहीं तो पीने में क्या मजा. चाय में चीनी नहीं तो पीने में क्या मजा.
वा वा बुलबुल.
मनुष्य जिंदगी में दोस्त नहीं तो जीने में क्या मजा.
बा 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 बा, दोस्त है क्या भाई है तुम्हारा वो?
वारे वा मेरे बुलबुल.
गुलाब का फूल है उसे सूखा मत देना.
शाबाश.
गुलाब का फूल है उसे सूखा मत देना. मेरे यार का बर्थडे है उसे दुखा मत देना.
वा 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 वा.
अरे वा मेरे लाल का अरे अगोदर तू
मला काय आहे बा त्या लेकराला करायचं की आता नातरुंडाचं कौतुक करायचं.
छत्तीस का फूल
थांबा हा, आज अजून एक आहे का शायरी बहिणीची?
छत्तीस छत्तीस का फूल छत्तीस की माला, छत्तीस का फूल छत्तीस की माला, तेरे मासूम ने चेहरे में कत्ल कर डाला.
हा हा
वा वा
कत्तल कर डाला.
येत नाही
कत्तल.
वा वा वा, सगळ्या वाच वा.
तसं नाही, तेरे मासूम में कटर में डाला डोळे.
नाही. हाँ, गुलाब भरी सीसी पत्थर से फोड़ दूं, गुलाब सिरी गुलाब भरी सीसी पत्थर से फोड़ दूं, तुम्हारे घर वाले माने या माने सबको ठोक दूं.
हा हा ए आता माझा आहे.
वा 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 वा, सगळ्या वाच वा.
हा, ही लास्टच राहील, लास्टचा.
आता मम्मी पप्पाला आहे काय?
हा
चूड़िया दाना चुकती अपना है बसाने के लिए लड़कियां मे, मेकअप करती है लड़के लड़के को फंसाने के लिए.
हे वा वा वा, सगळ्या वाच वा, हिथून तिथून वा वा.
वा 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 वा. ऐसा बोलने का क्या? बुढ़ी फसाती बुढ़े को ऐसा बोलने का.
हा, चला केक खाऊ घाला सगळ्याला आता एकमेकाला.
हा थांबा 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 थांबा, एक उकाना घ्यायचा मला आता.
थांबा आता उकाना आणला बा, हिरो.
असाल बाय उभा तिथल्या तिथं.
अग कसं का असना माझा दणका घी ग ऐकून तो राणी ग.
अगं माय.
आणि म्हातारपणाला काय तुला वाटतंय सांग खरं ग. वाटतंय का नाही? हा. आंब्याला आला आंबा, आंब्याला आला आंबा, आंब्याचा केला रस, त्यात टाकली साखर, किती आली त्याला गोडी. आंब्याला आला
दिली बायकोला बसवायला, बायकोला बसायला घोडी.
आंब्याला आला आंबा, आंब्याला आला आंब्याचा केला रस, साखर, त्याला आली गोडी.
रसाला आली गोडी. रसा
काय तुला माझी आहे गे लय गोडी.
लय आहे.
टाळ्या.
काय कसा वाटला बाबा? दणका.
लय भारी.
हा, मग तू घे की. हा घे तू.
चिंध्या खाली वरी.
हा.
लय भारी न चिंध्या खाली वरी.
आणि मग पुढे का ग?
निघा.
बसाय दिली लंगडी घोडी.
हा हा तुला सांगू काय?
हो.
तुला नगच वाटायला लागले.
पाण्यातला लव्हाळा लव लव करतो, पाण्यातला लव्हाळा लव लव करतो. तुला माहिती आहे का पाण्यातला लव्हाळा ती कसा असतो?
हा, हा.
पाण्यातला लव्हाळा लव लव करतो आणि माझं
काळीज वळवळा करत.
पिंजऱ्यातलं पोपट माझ्याकडे बघून लय विमल होत. माझ्याकडे पिंजऱ्यातलं पोपट माझ्याकडे बघून काळ्या चेहऱ्याला लय विमल होत.
व्हिडिओ.
काय लय खाजवायले रे बाबा.
ए.
चल.
आवाज येते आका.
ए मित्रांनो, हरविलं का नाही म्या?
आका आवाज येते.
हो माय, बरं झालं हरविलं मला.
हा? नाही तर पाया पड माझ्या. आहा.
काय पाया पडायचं?
तुझं आजपासून नाव सुरपावती, सुरपा नक्की, सुरपा नक्की,
सुरप नक्की.
सुरपा नक्की तुझं नाव ठेवणार आज. हरली बघा हे.
हा, चाल सगळ्या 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 चाल.
चारलं की आता तुम्ही तिकडे घेऊन आम्ही इकडे खाऊन घेतला.
चारलं बाई मला.
ठीक आहे.
ते
ते त्याचा एक दाणा आला
ए, माझ्या लाड्याला ठेवा रे. काय काय झोप येईल त्याला
लय गोड आहे.
या, खात. ते चांगलं असतंय त्याला.
कसला धिंगाणा केला असता. ए, माझ्या लाडकीला सारू द्या खरं.
लाडकीला लय चारू नको राणा.
गळाटलाय ते आणि माझा रग खाल्लाय ग.
हलका
फुलका लागलाय.
हा. त्या दोन चार रोजामध्ये जरा ते हेच झाला ना संडास पासून कमी झाला की.
अंकल या.
कोण नाही त्याला लसी बी नाही प्यायला, पोट भरणार.
नाही.
त्या
आणि त्याला संडास बी होई नाही.
ए,
संडास बी होई नाही त्याला ना.
संडास होय नाही.
कुठं खाई नाही ना.
हा, खायला बी नाही काय.
खाय नाही त्याला.
संडास बी घर यायला लागली, खायला बी नाही.
ते सुळे काढते हो.
संडास बाथरूम न जरा हे झालाय गळालाय, त्यानं खाऊ वाटना त्याला, त्याच्यानं त्याला अरे मला नगर.
चला आता या ठिकाणी आमचा बर्थडे मध्ये झालेला आहे.
नग मन म्हणून लागले, हा नाही.
म्हणजे
आता
कुमाराचा आता इतका तुझा
तू कमीच खातेस मग तू इतकं सगळ्यांना तू संपलं ना माझं सगळं आता.
इकडं आमच्या
हम्म.
इकडं माझ्या जाऊबाई आहेत मोठ्या.
त्या राहिल्या होत्या.
तुला राहिले केक चारायचं?
दाद्या सगळे झालेले आहेत.
कुणाला चालते आता खाऊन टाक.
नाही
हम्म.
ते त्याला
चला.
पोराला राहू द्या उलिसा.
आता उठला की लसी पास त्याला.
हो, त्याला बी उलिसा खा सगळे जण.
ना सगळा जीव त्याच्यामध्येच आहे, दुसरं कुठं काहीच नाही. फुगे फोडू.
हा फोडा.
त्याच्यामध्ये
अरे वाघ, अरे वाघ. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Kumar Nana.
आम्हाला ते येत नाही. अरे म्हणा की रे.
झालं की.
Happy birthday to you.
दमाय दमाय देऊ.
Happy birthday to you.
ह्याचा लय आवाज होतोय.
बघा थांबा, इकडे आवाज व्हायचा आता मागा झाले हो.
हो का? ह्याचा लय आवाज होतोय.
त्या दिवशी तुमच्या पायाला लागलं होतं का ते फटकून?
हा, ही ही होता, ही होता.
हो का, ही होती.
हा घ्या, हॅपी
असं
लय लागलं होतं.
बर्थडे टू you घ्या.
सरका सरका सरका.
हा ऍक्शन.
बघा
बंद बंद.
भावड्या.
अगं त्यांना काय म्हणलं ते ऐकत नाही का?
असं तुला ठप करून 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 आहे. हा तिच्याकडे.
पोरगं झोपलं की काय?
त्यातलं झोप काय?
ए ए तुम्हाला बंदूक उडवायची का?
एकदा म्हणा ना.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Kumar. Happy birthday to you. We are wish you.
अरे ते सारखी लय भूमिका इकडे
आम्हाला येत नाही ते.
We are wish you many many happy returns of the day.
A अरे एखादा आता गाणं म्हणा की डान्स करा की.
Happy birthday to you.